नमस्कार मंडळी, APB live मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. सोलापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष माजी आमदार माननीय दिपकआबा साळुंखे पाटील हे सांगोला तालुक्यातील एक ज्येष्ठ नेते आहेत. समाजकारणामध्ये ते नेहमीच अग्रण्य असतात. सांगोला तालुक्यातील दीनदुबळे गोरगरीब जनता यांच्या पाठीशी आबा नेहमी उभे राहतात. कार्यतपस्वी स्वर्गीय आमदार काकासाहेब साळुंखे पाटील यांचा समाजकारणाचा वारसा लाभलेले माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील हे नेहमी समाजातील गोरगरीब घटकांच्या मागे खंबीरपणे उभे राहिल्याचं दिसून आलं आहे. मित्रांनो, दिपक आबांनी सांगोला तालुक्यामध्ये राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना कधीच जात धर्म या गोष्टींना महत्त्व दिले नाही. गेल्या 35 वर्षापासून दिपक आबा सांगोला तालुक्यामध्ये राजकारण आणि समाजकारण करत आहेत. त्यांच्याकडे येणारा कुठलाही माणूस, तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही पंथाचा असो, आबांनी त्या व्यक्तीची जात कधीच विचारली नाही मित्रांनो. त्यांच्याकडे आलेल्या कुठल्याही व्यक्तीची कधी जात विचारली नाही मित्रांनो, कधी त्याचा धर्म विचारला नाही. आबांसाठी प्रत्येक माणूस हा फक्त आणि फक्त एक कार्यकर्ता, एक सामान्य माणूस, एक आपला माणूस असाच राहिला आहे. दिपक आबांनी राजकारणामध्ये जाती धर्माचा कधीच आधार घेतला नाही. पूर्ण सांगोला तालुक्याला ज्ञात आहे मित्रांनो, माहीत आहे. त्यापुढे जाऊन दिपक आबा एक संवेदनशील माणूस आहे हे त्यांच्या कालच्या कृतीवरून आपल्याला दिसून येईल. काल दिपक आबा महूद या गावी गावभेट दौऱ्यासाठी गेले होते. त्या गावामध्ये गेल्या महिन्यामध्ये एक दुःखद घटना घडली होती मित्रांनो. महूद गावातील एक युवक, सामाजिक कार्यकर्ते, सर्वांशी प्रेमाने वागणारे, मनमिळाऊ असे सुनील भाऊ कांबळे यांची निर्घृणपणे हत्या त्या ठिकाणी झाली होती मित्रांनो. या हत्येचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटले होते. सुनील भाऊ कांबळे हे मातंग समाजातून येत होते. मातंग समाजातील बहुसंख्य लोकांनी मोर्चे काढून निषेध व्यक्त केला होता. काल महूद गावच्या दौऱ्यावर असताना दिपक आबांनी सुनील भाऊ कांबळे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना 1 लाख रुपये नगद रक्कम मदत म्हणून मित्रांनो त्यांच्या हाती सुपूर्द केली. आश्वासन नाही मित्रांनो, प्रत्यक्षात त्यांनी ती रक्कम त्या लहान मुलाच्या आणि त्या सुनील भाऊंच्या पत्नी यांच्या हातामध्ये देऊन आपल्यामध्ये असणाऱ्या माणुसकीचं दर्शन त्या ठिकाणी दिपक आबांनी करून दिलं मित्रांनो. आबांच्या कृतीतून दिपक आबा एक संवेदनशील राजकारणी असल्याचं दिसून येतं मित्रांनो. खरं तर घरातील एक करता माणूस गेल्यानंतर त्याच्या कुटुंबियावर खूप मोठं संकट येतं मित्रांनो, आर्थिक असेल, सामाजिक असेल, आणि अशा या संकटाच्या वेळी कुणीतरी मदतीला धावून जाणं त्यांच्यासाठी एक देवरूपी तो व्यक्ती असतो मित्रांनो. आणि काल आबा जे त्यांनी 1 लाखाची त्यांच्या कुटुंबियांना जी मदत केली, खरंच एक त्यांच्यासाठी देवाच्या रूपाने आबा धावून गेले असं म्हटलं तर हरकत नाही मित्रांनो. कारण सुनील भाऊंच्या पाठी त्यांची आई, त्यांचा एक लहान मुलगा आणि त्यांची पत्नी असं त्यांचं कुटुंब आहे. अशा या कुटुंबाला आबांनी आर्थिक मदत करून माणुसकीचं दर्शन घडवून आणलं. महूद गावातील मातंग समाजातील जे सामाजिक कार्यकर्ते होते, जे समाजातील लोक होते, त्या लोकांनी आबांचे मनापासून आभार मानले. आबांनी जी मदत केली त्यांच्या या कृतीतून दीपक आबांच्या मधला चांगला प्रेमळ माणूस दिसून आला, असे उद्गार अभिषेक कांबळे यांनी या ठिकाणी काढले. APB live मधून मी पांडुरंग, जय भारत.